ही हिंदी सिनेसृष्टीतला अभिनेता आला तर ते सिनेस्टार त्यांचं स्वागत अगदी थोडीशी पातळी सोडून नाटक्या नाच्या अशा शब्दांमध्ये जर कोणी हिणवत असेल तर त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस यामधला पार्लमेंटरी परफॉर्मन्स सुद्धा एकदा तपासून पाहावा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये सिनेस्टार गोविंदा यांचा प्रवेश झाल्यानंतर जी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका व्यक्त केली त्यानंतर आवर्जून मी त्यांचा आभार मानलो कारण महत्वाचं असं की गेली काही वर्ष सातत्यानं शिरू लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या अभिनय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या एका व्यक्तीला लोकसभेमध्ये निवडून दिल्यानंतर शेलक्या शब्दांमध्ये हे कायम जे हिणवलं जात होत मग नाटक्या असेल नॉटंकीय असेल नाचा असेल आणि खरोखर मग हा प्रश्न पडतो की हिंदी सिनेसृष्टीतला अभिनेता आला तर ते सिनेस्टार त्यांचा स्वागत आणि छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका करून आपला जाज्वल्य इतिहास खरा इतिहास पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या माझ्यासारख्या व्यक्तीच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांचे पूर्वाश्रमीचे सहकारी आणि आता ज्यांनी पक्ष बदलला असे सहकारी ही सातत्यानं ही टीका टिप्पणी करतात याविषयी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी मनापासून आभार केला आणि त्यांनी हे जे समन्वयाची किंवा ही जी महत्वाची बाब आहे ही त्यांच्याही निदर्शनास आणून द्यावी अशी विनंती सुद्धा यामध्ये केली मला असं वाटतं की सिरेसआर गोविंदा यांनी मागे एका टर्म मध्ये ते खासदार होते त्यावेळेचा त्यांचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स आणि कोणी मला जर सेलिब्रिटी किंवा अगदी थोडीशी पातळी सोडून नाटक्या नाचा अशा शब्दांमध्ये जर कोणी हिणवत असेल तर त्यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस यामधला पार्लमेंटरी परफॉर्मन्स सुद्धा एकदा तपासून व्हावा पहिल्या स्तंभ मध्ये तब्बल तीन वेळा संसदेत पुरस्कार मिळाल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अनेक प्रश्न हे मार्गी लावल्यानंतर प्रश्न मांडल्यानंतर अशा करायची वाटत असेल तर मला असं वाटत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका